नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यस्तरीय भारतीय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी झालेल्या पेपराची आपण संभाव्य उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. बघा, इयत्ता तिसरी, विषय मराठी आणि गणित, पेपर पहिला. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथे आपल्याला पहिल्यांदा दिलाय उतारा काळजीपूर्वक वाचून प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. मी डायरेक्ट प्रश्न घेते. मुंबई हे टिंबटिंब सर्वात जास्त वार्षिक सकल उत्पन्न असणारे शहर आहे. मग आपलं इथे उत्तर आहे मध्य आशियातील. बघा, इथेच आहे मुंबई हे शहर किनाऱ्यावर वसले असून मध्य आशियातील सर्वात जास्त वार्षिक सकल उत्पन्न देणारे शहर आहे. मग कुठलं? मध्य आशियातील. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न बघा, वरील उतार्यानुसार मुंबई शहराबाबत चुकीचे विधान कोणते? मग इथे बघा, भारतातील पाचवे सर्वात मोठे शहर हे चुकीचं विधान आहे, कारण इथे आपल्याला काय दिलेलं आहे? मुंबई जगातील पाचवे सर्वात मोठे शहर आहे, जगातील दिले आणि इथे आपल्याला दिले भारतातील, म्हणून हे विधान चुकीचं आहे. तिसरा प्रश्न बघा, नदी किंवा सागर किनाऱ्यावर जहाजे थांबण्याची जागा, थांबण्यासाठी असणारी जागा या शब्दसमूहाबद्दल उतार्यात आलेला शब्द कोणता? मग बघा, बंदर हा शब्द आलेला आहे. बघा, बंदर लाभले आहे, म्हणून मी इथे उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन, बंदर. प्रश्न चार आणि पाच साठी सूचना, खालील कविता काळजीपूर्वक वाचायची आणि प्रश्नांची उत्तरे आपल्याला काय करायचे, पर्यायातून निवडायचे. प्रश्न बघा चौथा, वरील कवितेत कवीने कोणत्या पक्षाचे वर्णन केलेले आहे? मग बघा इथे तळ्याकाठी गाती लाटा, लाटांमध्ये उभे झाड, झाडांवर धीवराची हाले चोच लाल जाड. मग कोणत्या पक्षाची? धीवराची. मग बघा पर्यायामध्ये धीवर हे पक्षी आहे. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, कवितेत पक्ष्यांचे पिसे, कवितेतील पक्षाची पिसे कशाची आहेत असे कवीला वाटते? मग इथेच बघा दिले पिसे जवस फुलांची. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जवस फुलाची. पुढचा प्रश्न बघा, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे इथे. सहावा प्रश्न बघूया, पाण्यावरून उडताना काय करू नको असे कवी पाखराला म्हणतात? बघा, पाण्यावर उडताना नको मारू मात्र मासा, म्हणजे मासा मारू नको असे त्याला सांगितलेलं आहे. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या शब्दांपैकी किती शब्द सर्वनाम आहेत? बघा, जो, तो, आपण, आम्ही हे काय आहेत? एक, दोन, तीन, चार, चार सर्वनाम आलेले आहेत. आपण सर्वनाम कशाला म्हणतो? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो. पुढचा प्रश्न बघा, धीर या शब्दाचे विरुद्ध लिंगी शब्द कोणता? धीर जाऊ, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या नामाचे एकवचनी व अनेकवचनी रूप सारखेच वाटते? एक ढग अनेक पण ढग, एक वही अनेक वह्या, एक वेळ अनेक वेळा, एक पाटी अनेक पाट्या. मग इथे अनेक वचन आणि एक वचन सेम असणारा शब्द आहे ढग, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, खालील पर्यायांपैकी भूतकाळी क्रियापद कोणते? जाईल हे भविष्यकाळी आहे, केला हे भूतकाळ आहे. कारण आपण भूतकाळ कुणाला म्हणतो? जे होऊन गेले त्याला आपण भूतकाळ म्हणतो. जाणार, जाणार हे भविष्यकाळ आहे, करत आहे वर्तमान काळ आहे. मग आपल्याला भूतकाळ विचारला होता म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, बाप रे केवढा मोठा साप या वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? मग इथे उद्गार चिन्ह वापरले, याला कोणतं चिन्ह म्हणतात? उद्गार चिन्ह, पर्याय क्रमांक तीन. बारावा प्रश्न बघूया, खालील वाक्यप्रचारांच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. चेहरा पडणे, लाज वाटणे, पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. तेरावा प्रश्न, टेलिफोन या शब्दासाठी मराठी शब्द पर्यायामध्ये शोधा. मग बघा, दूरध्वनी हा काय आहे? टेलिफोनसाठी मराठी शब्द आहे. पुढचा शब्द बघा, पुढचा प्रश्न आहे, वायू या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. मग वायू वात, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, गोलामध्ये कोणते अक्षर लिहिल्यास तिन्ही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? मग इथे स लिहिल्यावर बघा, समई, सरळ, सनई, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न सोळा ते अठरा साठी सूचना, खालील संवाद काळजीपूर्वक वाचा व त्याखाली विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराचे क्रमांक रंगवा. बघा, उतारा वाचताना नेहमी आपण मी कसं इथे लिहिलेलं आहे, उतारा वाचता वाचता मी जसं लिहिले तसं आपण सुद्धा लिहायचं आहे. बघा, कशी झाली सहल बाबांनी विचारले, मग हे बाबांचं वाक्य आहे. खूप छान, मज्जा आली आणि माहितीही मिळाली, हर्ष म्हणाला, हर्षचं वाक्य आहे. बघा, या पद्धतीने मी पूर्ण उतारा व्यवस्थित वाचलेला आहे. आता आपण प्रश्न बघूया. मी उतारा वाचला तर व्हिडिओ मोठा होईल. वरील संवादात किती जणांनी भाग घेतला आहे? मग आता इथे मी आधीच लिहून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला सोपं जाईल. बघा, बाबा, हर्ष, काका आणि दीदी या चौघांचा संवाद आहे. मग आपल्या इथे उत्तर काय आहे? उत्तरामध्ये चार जणांनी भाग घेतलेला आहे. सतरावा प्रश्न, धरणाविषयी जादा माहिती कोणी सांगितली? मग इथे बघा, कोयना धरण हे नदीवर बांधलेले आहे. कोयना नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखले जाते, अशी जादा माहिती काकांनी सांगितली. मग कोणी सांगितली? काकांनी. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एकोणीसावा प्रश्न बघूया. अठरावा प्रश्न बघा, वरील संवादानुसार महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोण आहे? तर आता सांगितलं की कोयना धरण आहे की नाही, मग इथे उत्तर काय आपलं? कोयना कोयना धरण हे कोयना नदीवर बांधले असून कोयना नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हटले. मग उत्तर आहे कोयना नदी. बघा इथे कोयना धरण न लिहिता कोयना नदी करायचंय, पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. जसे पाला पाचोळा तसे तिखट मीठ, पर्याय क्रमांक दोन. विसावा प्रश्न बघा, अजय कोणते काम करायला नेहमी नकार देतो? मग वरील वाक्यात अधोरेखित शब्दासाठी अलंकारिक शब्द पर्यायातून निवडा. मग नेहमी नकार देणे याला आपण काय म्हणतो? वाटाण्याच्या अक्षता म्हणजे नकार. वाटाण्याच्या अक्षता म्हणजे काय? नकार. हा अलंकारिक शब्द आहे, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकविसावा प्रश्न बघा, दगडातून सुंदर मूर्ती घडवणारा या शब्दसमूहाबद्दल कोणता शब्द पर्यायातून निवडाल? तर त्याला आपण शिल्पकार म्हणतो, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बावीसावा प्रश्न बघा, मधमाशाच्या घराला काय म्हणतात? मग आपल्याला माहिती आहे मधमाशांच्या घराला आपण पोळे म्हणतो. मधमाशीचं काय असतं? पोळे. पुढचा प्रश्न बघा, याच्यापासून कोणता शब्द अर्थपूर्ण तयार होतोय आणि त्यातली मधलं अक्षर आपल्याला ओळखायचं आहे. मग बघा भारत माता, बघा भा र त माता. मग बघा इकडे दोन इकडे दोन आणि मध्ये हा त, मग मधलं अक्षर कोणतं आहे? त, पर्याय क्रमांक एक. चोवीसावा प्रश्न आहे, वात या एकाच शब्दाचा खालीलपैकी चुकीचा अर्थ कोणता? मग वात म्हणजे वारा हे बरोबर आहे, दिव्याची वात हे पण बरोबर आहे, एक विकार हे पण बरोबर आहे. मग चुकीचं विचारले म्हणून मग चुकीचं आहे भांडण, पर्याय क्रमांक चार. पंचवीसावा प्रश्न बघा, चले जाव ही घोषणा कोणी दिली? मग चले जाव ही घोषणा महात्मा गांधीजींनी दिलेली आहे. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग मराठीची पूर्ण प्रश्नपत्रिका सोडवून झालेली आहे. तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण गणिताची प्रश्नपत्रिका बघतोय. बघा गणितामध्ये प्रश्न सव्वीस ते प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर आहेत. पहिला प्रश्न बघा, एक्स एक्स वजा व्ही. मग आपल्याला माहिती आहे एक्स म्हणजे किती? दहा. हे दहा हे दहा किती झाले इथे? वीस झाले. व्ही म्हणजे किती? पाच. मग वीसातून जर पाच गेले तर किती राहतात? पंधरा. मग पंधरा आपण रोमन संख्या चिन्हामध्ये कसं लिहितो? दहा अधिक हे पाच. मग असं कुठे चिन्ह आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये. दुसरा पुढचा प्रश्न बघा, एक ते शंभर पर्यंतच्या संख्येत एक अंक असणाऱ्यांची संख्या किती? मग आपल्याला माहिती आहे एक ते शंभर मध्ये एक हा अंक एकवीस वेळा येतो, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, तेरा हजार दोनशे साठ. मग बघा तेरा हजार दोनशे साठ, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एकोणतीसावा प्रश्न आहे, रामभाऊंनी आपल्या शेतात सात हजार चारशे सत्तर आंब्याची झाडे आणि सातशे नव्वद पेरूची झाडे लावली, तर रामभाऊने आपल्या शेतात एकूण किती झाडे लावली? मग बघा बरं इथे सात हजार चारशे सत्तर आंब्याची झाडे आणि सातशे नव्वद पेरूची झाडे, मग एकूण एकूण झाडं हवेत ना आपल्याला, म्हणून यांची बेरीज. मग शून्य अधिक शून्य शून्य, सात आणि नऊ सोळा, हातचाला एक, सात आणि हा एक आठ, आठ आणि चार बारा, हातचाला एक आणि इथे हे दोन, सात आणि हा एक आठ. मग आपलं उत्तर किती आलंय? आठ हजार दोनशे साठ. मग बघा बरं आठ हजार दोनशे साठ कुठे आहे? तर पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे सॉरी आठ हजार दोनशे साठ, आठ हजार दोनशे साठ पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, चार हजार नऊशे ऐंशी या संख्येची विस्तारित मांडणी पुढीलपैकी कोणती? मग बघा चार हजार चारच्या पुढे एक दोन तीन संख्या आहेत, म्हणून मग चारच्या पुढे तीन शून्य, नऊ शतक आहे मग एक दोन, नऊच्या पुढे दोन शून्य, नऊ शतक म्हणजे नऊशे, आठ दशक म्हणजे ऐंशी, शून्यची संख्या शून्य. मग इथे विस्तारित मांडणी योग्य कोणती आहे? पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया, मोठ्यात मोठी चार अंकी संख्या व लहानात लहान तीन अंकी संख्या यातील फरक किती? मग बघा मोठ्यात मोठी चार अंकी संख्या म्हणजे नऊ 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 नऊ, चार वेळा नऊ हजार नऊशे नव्याण्णव आणि लहानात लहान तीन अंकी संख्या म्हणजे लहानात लहान तीन अंकी संख्या आहे शंभर. मग यांच्यातील फरक बघा, आपल्याला फरक विचारले, फरक म्हणजे वजाबाकी, नवातून शून्य गेले नऊ, नवातून शून्य गेले नऊ, नवातून एक गेला आठ आणि इथे नऊ, मग नऊ हजार आठशे नव्याण्णव, नऊ हजार आठशे नव्याण्णव पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सातशे शहाण्णव आणि नऊशे शहात्तर चौकटीच्या जागी पर्यायातील योग्य चिन्ह वापरा. इथे बघा दोन्ही तीन अंकी संख्या आहेत, म्हणून मग पहिला अंक बघा इथे सात आहे आणि इथे नऊ आहे, मग हा अंक मोठा आहे म्हणून मग इकडे हे चिन्ह येणार आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, प्रत्येक वर्गातील वर्गातील प्रत्येक मुलाला शंभर ग्रॅम मिठाई वाटण्यासाठी बारा किलो बारा मुलांना किती ग्रॅम मिठाई आणावी लागेल? मग एका मुलाला शंभर ग्रॅम, मग बारा मुलांना मग काय करतो आपण या दोघांचा गुणाकार करतो, मग शंभर गुणिले बारा, बारा एके बारा आणि हे दोन शून्य आपण आहे तसं ठेवतो. मग इथं आपलं उत्तर किती आले? बाराशे ग्रॅम. मग आपल्याला बघा किती ग्रॅमच विचारलंय की नाही, किलोग्रॅम विचारले का नाही, ग्रॅम विचारले, मग बाराशे ग्रॅम, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, चार आठ शून्य हे अंक एकदाच वापरून तयार होणारी तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती? मग बघा या अंकापासून लहानात विचारले, मग आपल्याला माहिती शून्य लहान आहे, पण शून्य जर आपण पहिल्यांदा लिहिलो तर अठ्ठेचाळीस संख्या होते, दोन अंकी होते. आपल्याला तीन अंकी विचारले म्हणून आपण काय करायचे, आधी चार लिहून घ्यायचे आणि त्याच्यानंतर शून्य लिहायचा आणि मग इथे आठ, मग कोणती संख्या तयार होते? चारशे आठ, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, एक्क्याऐंशी भागिले नऊ, मग आपल्याला माहिती आहे नऊचा पाढा आपण एक्क्याऐंशी पर्यंत म्हणतो, नऊ नव्वे एक्क्याऐंशी, बघा या पद्धतीनं नऊ नव्वे एक्क्याऐंशी यांची वजाबाकी शून्य आली, मग आपलं उत्तर आहे नऊ, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये एकूण किती संयुक्त संख्या आहे? आपल्याला माहिती आहे मूळ संख्या किती आहेत? पंचवीस आहेत. एक ते शंभरमध्ये मूळ संख्या आहेत पंचवीस. मग पण मूळ संख्या सोडून ज्या उरलेल्या संख्या असतात त्यांना आपण संयुक्त संख्या म्हणतो. पण आपल्याला हेही माहिती आहे की एक ही नैसर्गिक संख्या आहे. मग पंचवीस या मूळ संख्या आणि एक ही नैसर्गिक संख्या, एकूण किती झाले? सव्वीस. मग एकूण शंभर अंक शंभर अंकांमधून हे सव्वीस अंक जर आपण वजा केले तर आपल्याला माहिती आहे किती राहतात? चौऱ्याहत्तर. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे एकूण संयुक्त संख्या किती आहे तर शंभरपर्यंत चौऱ्याहत्तर. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एक ते शंभरपर्यंत दोन अंकी विषम संख्या किती आहेत? आपल्याला माहिती आहे एक ते शंभरपर्यंत बघा एक ते नऊ हे नऊ अंक आणि शंभर हा एक अंक, हे दहा अंक सोडायचे. आपल्याला दोन अंकी विचारलेत कारण हे नऊ एक अंकी आहेत आणि शंभर ही एक अंकी संख्या, मग हे दहा अंक वजा केले तर दोन अंकी संख्या आहेत नव्वद. मग त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे एक सम एक विषम, म्हणून मी या नव्वदची निम्मी केली तर पंचेचाळीस समसंख्या आणि पंचेचाळीस विषम संख्या. मग आपल्याला विषम संख्या विचारलेत म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पंचेचाळीस. पुढचा प्रश्न बघा, देवनागरी संख्या चिन्ह व आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह यांची अचूक जोडी दिलेल्या पर्यायातून निवडा. देवनागरी म्हणजे मराठीतील अंक आणि आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्रजीमध्ये. मग बघा बरं, हा अंक तीनशे एकोणपन्नास हा मराठीमध्ये म्हणजे देवनागरीमध्ये आहे आणि आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्रजीमध्ये, हाच अंक आपल्याला इंग्रजीमध्ये दिलेला आहे. म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीनशे एकोणचाळीस आणि थ्री हंड्रेड फोर्टी नाईन. पुढचा प्रश्न बघा, पंधराशे तीस अधिक चार हजार दोनशे अडुसष्ट. बघा पंधराशे तीस अधिक चार हजार दोनशे अडुसष्ट यांची बेरीज करूया. शून्य अधिक आठ आठ, तीन आणि सहा नऊ, पाच आणि दोन सात, चार आणि एक पाच. मग आपलं उत्तर किती आलं आहे? पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव. बघा पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, आठ हजार ऐंशी या संख्येचे अचूक वाचन पर्यायातून निवडा. एकक दशक शतक हजार, आठ हजार ऐंशी. मग आठ हजार ऐंशी पर्याय क्रमांक एक मध्ये योग्य लिहिलेला आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान चार अंकी संख्येतील सर्व अंकांची बेरीज किती आहे? मग प्रत्येक अंक एकदाच वापरायचे आणि सर्वात लहान, मग सर्वात लहान अंक आपल्याला मिळते शून्य, पण आपण शून्य पहिल्यांदा घेत नाही, एक घेतो आणि नंतर शून्य घेतो, मग त्याच्यानंतर दोन आणि त्याच्यानंतर तीन. मग या सगळ्या अंकांची आपल्याला बेरीज करायला सांगितलं. या संख्ये बघा हा अंक तयार झाला आणि या अंकातील सर्व संख्यांची बेरीज करायची आहे. मग एक अधिक शून्य अधिक दोन अधिक तीन, मग तीन आणि दोन पाच, पाच आणि शून्य पाच, पाच आणि एक सहा, मग यांची बेरीज किती आली? सहा. पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सात हजार आठशे एकोणपन्नास या संख्येतील दशकस्थानी असणाऱ्या अंकांची स्थानिक किंमत व हजार स्थानी असणाऱ्या अंकांची स्थानिक किंमत यांची बेरीज किती? आता पहिल्यांदा बघूया दशकस्थानी, एकक हे दशक आणि नंतर हजार स्थानी, एकक, दशक, शतक, हजार यांच्या स्थानिक किंमत. याची स्थानिक किंमत किती येणार आहे? सातच्या पुढे तीन संख्येत म्हणजे तीन शून्य, म्हणजे सात हजार याची स्थानिक किंमत आणि चार दशकाच्या घरात आहे म्हणून त्याची स्थानिक किंमत किती आहे? चाळीस. यांची बेरीज सांगितली, मग आपण बेरीज करूया. शून्य चार शून्य सात, सात हजार चाळीस. मग बघा सात हजार चाळीस पर पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, वजाबाकी सांगितले आपल्याला नऊ हजार आठशे शहात्तर वजा चार हजार पाचशे सदुसष्ट बरोबर किती? बघा नऊ हजार आठशे शहात्तर वजा चार हजार पाचशे सदुसष्ट यांची वजाबाकी. सहातून सात जात नाहीत, सहा खोड्याचे वर घ्यायचे, इकडचा एक आपण इथे घेतला, इथे राहिले सहा. सोळातून सात गेले नऊ राहिले, सहातून सहा गेले शून्य, आठातून पाच गेले तीन राहिले, नवातून चार गेले पाच राहिले. मग आपलं उत्तर किती आले? पाच हजार तीनशे नऊ. मग बघा पाच हजार तीनशे नऊ पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालीपैकी समभुज चौकोनाची आकृती कोणती? आपल्याला समभुज विचारले, मग समभुज म्हणजे बघा नावातच उत्तर आहे, सम म्हणजे समान, भुज म्हणजे बाजू, म्हणजे ज्या चौको ज्या चौकोनाच्या चारही बाजा बाजू चारही भुजा किंवा चारही बाजू समान आहेत त्याला आपण समभुज म्हणतो. मग बघा इथे सगळीकडे सेम चिन्ह आहे म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ही समभुज चौकोनाची आकृती आहे. पुढचा प्रश्न बघा, तीन अंकी मोठ्यात मोठ्या संख्येत एक मिळवल्यास कोणती संख्या तयार होईल? मग तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? नऊशे नव्याण्णव. आपल्याला समविषम असं काही सांगितलेलं नाहीये, मग तीन अंकी मोठी संख्या आहे नऊशे नव्याण्णव, त्याच्यामध्ये एक मिळवायचं आहे. मग बघा नऊ आणि एक दहा, हच्चाला एक, नऊ आणि एक दहा, हच्चाला एक, नऊ आणि एक दहा, आपलं उत्तर किती आले? एक हजार. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सेहेचाळीसावा प्रश्न आहे, चारशे पंच्याहत्तर गुणिले शून्य बरोबर किती? कोणत्याही संख्येला जर शून्यने गुणलं तर आपलं उत्तर किती येतं? शून्यच. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सर्वात लहान मूळ संख्या कोणती? आपल्याला माहिती आहे सर्वात लहान दोन ही सममूळ संख्या आहे, म्हणजे ती सम पण आहे आणि मूळ पण आहे. मग सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? दोन. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी चुकीचा भागाकार कोणता? चौसष्ट भागिले आठ, मग आपल्याला माहिती आहे आठी आठी चौसष्ट, मी त्या आठ बरोबर आहे, सात दहा सत्तर, दहा बरोबर आहे, चोपन्न भागिले सहा, साई नव्वे चोपन्न बरोबर आहे. आता बघा पंचेचाळीस भागिले नऊ, नऊचा पाढा आपण पंचेचाळीस पर्यंत म्हणा, नवा पाचा पंचेचाळीस, मग इथे किती पाहिजे होतं? पाच पाहिजे होतं, सहा दिले, मग हे चुकीचं आहे, आपल्याला चुकीचंच विचारलं म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठेचाळीस प्रश्न सोडवून घेतलेले आहेत, यापुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेत आहोत.
त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला तेही प्रश्न पाहायला मिळतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे प्रश्न किती बरोबर येत आहेत तेही मला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.